नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो अलिबागमध्ये. तर अलिबागला आपण बीच कॅम्पिंगचा प्लॅन केला आपल्या मित्रांबरोबरती. आता आपण निघालो विक्रोळीमधून. तर थोड्याच वेळात आपण ट्रेनमधून जाणार आहे CSTला आणि तिथून आपण फेरी करणार आहे. खूप मजा येणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा आणि एन्जॉय करा. आणि या प्रवासाचा आणि कॅम्पिंगचा पूर्ण डिटेल्स तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जातील. आता चला तर झक्कास आपल्या स्टाईलमध्ये एकदम मजा करून येऊया.
आता आपण पोहोचलो CSTला. आता CSTमध्ये आपण घेतले फेरी. फेरीची प्राइस आहे 150 रुपये, जे आपल्याला गेटवे ऑफ इंडियापासून अलिबाग मांडवा बीचपर्यंत नेईल. तर आता पोहोचलोय आपण मांडवाला. इथून फेरीवाल्यांचीच एक बस असते जी आपल्याला अलिबागपर्यंत सोडते. आता अलिबागमध्ये नागावचा सुंदर असा बीच खूप क्लीन आणि स्वच्छ आहे. आपण मॉर्निंगला उठून आलो आता इथं. आपली पार्टी संध्याकाळी असणार आहे. तर हा निसर्ग बघण्यासाठी नक्की इकडे व्हिजिट करा. ॲड्रेस आणि सर्व काही कॅप्शनमध्ये भेटून जाईल तुम्हाला. तर मित्र बोलले चला आता जरा खेळूया. तर गेलो व्हॉलीबॉल घेऊन बीचच्या साईडला आणि व्हॉलीबॉल खेळत जरा मज्जा केली.
मैं बताऊं, हंसता था महकता था वो सब मैं समझाऊं। एक वक्त था जो वक्त तुझसे आंख आ मिली, हाथ रख के दिल पे लगा जिंदगी मिली। जब जिंदगी मिली तो डर था उसको खोने का, मांगता था एक दुआ बस तेरा होने का। जब हो गया मैं तेरा तूने हक बहुत जताया, उस हक की आड़ में तूने ये कश्मकश चलाया। न चल पड़ा पता मुझे तेरी किसी भी बात का, समझ गया जो प्यार तेरा मेरा एक ख्वाब था, जो ख्वाब मेरा।
चला तर आता नेक्स्ट डे आपण उठलोय. आता कॅम्पिंगचा डे संपलेला आहे. आपण चाललो रिटर्न. आता आलोय मांडवा बीचवरती. इथून नंतर आपण रिटर्न फेरी घेतोय आणि फेरीनं रिटर्न गेटवे ऑफ इंडिया. तर बेस्ट वन डे ट्रिप तुम्ही एन्जॉय करू शकता अलिबागला येऊन. तर नक्की कॅप्शनमध्ये डिटेल चेक करा आणि या ठिकाणी भेट द्या. कॅम्पेनच्या आणि सर्व डिटेल्स तुम्हाला भेटून जातील. गेटवे ऑफ इंडियावरून तुम्हाला इकडे यावं लागेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.